सरपंच साहेब जवळचे आपल्या ड्रॉला पण उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं आभार. नंतर आपले दादा आहेत तिथले रेशन दुकानदार, त्यांचं सुद्धा आभार आणि उपस्थित सर्वांचे आपले आभार. आज गौरीराज एंटरप्राइजेसची तिसरी सोडत आणि या सोडतीमध्ये आपल्याला आज जे कॉईन निघतील त्या कॉईनमधलं पहिलं बक्षीस आहे डबल पाटा शिलाई मशीन. ज्या सभासदाचं कॉईन निघल ते जिंकणार आहे डबल पाटा शिलाई मशीन. तर आता आपण प्रथमतः हे पहिले असे कॉईन आहेत, आता तुम्ही बघितलेत तर हे 1 0 ते 100, 101 ते 200, 200 ते 300 अशा सिरियलना आपण हे कॉईन टाकलेले आहेत, तिथं ठेवलेले आहेत. हे सर्व कॉईन आता आपल्याला एकत्र ह्या बॉक्समध्ये टाकायचे आहेत कॅन्डामध्ये, आणि या कॅन्डामध्ये टाकून एक सभासद आपल्यापैकी कुणीही येणार आहे आणि ह्यातलं फक्त पहिलं बक्षीस म्हणजे पहिलं कॉईन काढणार आहे. जे जर पहिलं कॉईन निघल ते जिंकणार आहेत शिलाई मशीन. तर आता मी दादा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही पहिल्यांदा इकडे इकडे घ्या, या टाका दादा, टाका टाका तुमच्या हातानं कुठलं वेगळं वेगळं
टाका आता एकाच हातानं टाकले त्यांच्याकडून, तर काय करावं?
हो ना.
त्यांचं बरोबर.
असं टाका, क्रॉस टाका, टाका टाका घ्या ते क्रॉस. घ्या एक, एक, भरण्या मी ठेवतो इकडे. ह्याच्यामध्ये आपण इथं मिक्स केलेले आहेत, ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. मी आपल्यापैकी सभासदांना विनंती करतो की त्यांनी कुणीही एक जण यायचं आणि ह्यातला एक एक पॉईंट काढायचा, त्यांच्या डोळ्याला पट्टी बांधतो, त्यांनी त्यांचा कार्ड नंबर आणि नाव फक्त सांगायचं आम्हाला. कोण येत आहे?
कोणाचा?
हां, तुम्हाला नंबर माहिती आहे?
हा, 258 तुमचा नंबर आहे.
तिकडं नाव सांगा,
इन्नू शेख, Keshegaon, Card number 78.
गाव, card number. धन्यवाद. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक कॉईन काढायचं आहे आणि जर तुमचंच 78 नंबरचं कॉईन तुमच्या हातून निघालं तर तुम्हाला 500 रुपये रोख बक्षीस. घाला ह्याच्यामध्ये हात.
हलवा घेते का नका?
नाही, त्यांच्या हातात असा हलवा. कारण कोणाला कसं कोणी करायचं तुम्हाला. एक कॉईन, थांबा थांबा, इकडे दाखवा थोडा. 628 नंबर,
फोडू का?
सोडा
628 नंबर.
सोडा सोडा.
ज्या सभासदाचा 628 नंबर असेल ते जिंकले आहेत पहिलं बक्षीस शिलाई मशीन, डबल पाटा शिलाई मशीन, शिलाई मशीन. धन्यवाद.
हलवा एकदा.
हा, असं नाही, नाही असं नाही, असं
असं हा, असं आडवं आडवं करून
घ्या चांगलं, असं आडवं करून.
मिक्स होतो.
नाव सांगा.
Sarjerao Waghmare.
Card number?
Card number 262.
आणि गावाचं नाव?
गाव जवळ आहे तुम्हाला.
बर, आता ह्याच्यामध्ये हात घालायचा आणि फक्त एक कॉईन ह्याच्यामधून तुम्ही काढायचं. तुम्ही जो कॉईन काढाल तो व्यक्ती जिंकणार आहे लेडीज सायकल. हां, हात घाला ह्याच्यामध्ये आणि एकदा तुमच्या विषयावर हलवून काढा. तुम्हाला बराच वेळ घ्यायचा असला तर घेऊ शकता, फक्त एकच कॉईन काढायचा. यानंतर आता जे साहेबाच्या हातून कार्ड निघल 794 नंबर,
थांबा जरा इकडं दाखवा.
794, 794 नंबर. ज्या सभासदाचा 794 नंबर आहेत ते जिंकले आहेत लेडीज सायकल. सभासदाचं आणि विजेत्याचं अभिनंदन.
आता आडवा हलवा. खाल्ल्या खालीच राहायला लागले.
थांबा.
हलवा जरा टोकन काढून तळ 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 दोन्ही हाताने.
हं. तसं जरा ते असं आले की ते खाल्ला पहिला टाकले.
बस का?
थांबा, काढू नका मात्र.
नाही नाही.
बाहेर कशाला पडत.
लगेच हातासारखं काढून बी मोकळा होता. नाव सांगा.
सूर्यकांत जाधव जवळ तुम्हाला 260 नंबर.
207 नंबर कार्ड नंबर. बरं, आता तुम्हाला आणखी एक हलवायचं असलं तर तुम्ही हात घालून गळून फक्त एक कॉईन काढायचा दादा. एक कॉईन तुम्ही जी कॉईन काढाल ते जिंकणार आहेत ओटोजी ओव्हन.
272.
272 नंबर, 272 नंबर. ज्या सभासदाचा 272 नंबर आहे ते जिंकले आहेत तिसरं बक्षीस ओटोजी ओव्हन.
जरा जवळ आलो.
इंद्र शहाजी माळी.
मच्छिंद्र शहाजी माळी, गाव?
चिलवडी.
Card number?
311.
311. हलवा आणि एक कॉईन काढा फक्त माळी साहेब. हलवून काढा, हा. काढा, हलवा. एक फक्त काढायचं, एक डबल येऊ द्यायचं नाही.
जरा कॉईन जरा पुढं मोबाईल पाशी घ्या, कारण काय लाईटमुळे चमका क्लिअर येणार झालं तिथे.
मी घेतो. थोडा.
8 8.
फक्त 8 नंबर. अभिनंदन, 8 नंबर. ज्या सभासदाचा फक्त 08 नंबर आहेत ते जिंकले आहेत mixer, mixer, mixer. Card number सांगा.
राजेंद्र कोळी, वडगाव सिद्धू.
राजेंद्र कोळी, गाव वडगाव. हां, कार्ड नंबर बरं असू
कोळी नंबर.
बरं, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
द्या, असू द्या, माहीत नसला तर.
चष्मा काढा.
थांबा, गॉगल काढा. कोळी साहेब, ह्याच्यात हात घालायचा आणि फक्त एक कॉईन काढायचा. तुम्ही जे कॉईन काढाल ते जिंकणार आहेत मिक्सर.
500.
629, 629 नंबर. ज्या सभासदाचा 629 नंबर आहेत ते जिंकले आहेत मिक्सर, भांडी सेट. तर हे जे बक्षीस निघाल आता, तर ते निघणार आहेत नॉनस्टिक भांडीचे 6वं आणि 7वं बक्षीस. चला आणखी या.
जावा जावा मामा, येतो.
या
जावा.
गाडवे.
कार्ड नंबर ते गॉगल काढा.
652.
आता तुम्हाला हलवायचं असेल तर ते हलवा आणि त्यातून फक्त एक कॉईन काढायचा. हां, थांबा, टोपण काढतो. हां, काढा हात. एक फक्त कॉईन काढायचा एक. तुम्ही जी कॉईल जिंकणार आहे, काढणार आहे, त्याच्यात ते जिंकणार आहेत नॉनस्टिकचा भांडी सेट एक फक्त. त्या इकडं 737 नंबर, 737. ज्या सभासदाचा 737 नंबर आहेत ते जिंकले आहेत नॉनस्टिक भांडी सेट. आणि लास्ट बक्षीस नॉनस्टिक भांडी सेट.
जाधव, राहणार चिलवडे.
गाव, कार्ड नंबर जे 316 तुमचा कार्ड नंबर.
316.
तेव्हा आता ह्याच्यामध्ये हात घालायचा आणि एक कॉईन काढायचं की जी तुम्ही कॉईन काढाल ते जिंकणार आहेत नॉनस्टिकचा भांडी सेट. थांबा थांबा. तरी पण तुमच्या हातानं काढून हलवून एक काढा फक्त, एक कॉईन फक्त. 35 नंबर, 35. ज्या सभासदाचा 35 नंबर आहे ते जिंकले आहेत नॉनस्टिक भांडी सेट सातवं बक्षीस. अशा पद्धतीनं आपली ही गौरीराज एंटरप्राइजेसची तिसरी सोडत आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न झाली. यानंतरची चौथी सोडत आपली पुढच्या रविवारी होणार आहे. परंतु तुम्हाला आम्ही एक विनंती करून सांगू इच्छितोय की पुढच्या रविवारी आपल्याला 2, चौथा आणि पाचवा ड्रॉ, जर आपण शेवटपर्यंत असंच चलत गेलो तर 10वा ड्रॉ झाला की लगेच दुसऱ्या दिवशी लक्ष्मी आहेत. तर त्याच्यामुळं लक्ष्मीचा सण तुम्हाला जी लोकं राहणार आहेत त्यांना वस्तू नेण्यासाठी वेळ लागणार, म्हणजे वेळ होणार किंवा घाई गडबड होणार. तर त्यासाठी पुढचा ड्रॉ शक्य झाल्यास आपण, शक्य म्हणजे 90% तर आमच्याकडून आहेत, तर आपल्या सर्वांच्या राईनं आपण पुढच्या वेळेस 2 ड्रॉ काढणार आहेत इथंच या ठिकाणी. म्हणजे एक लगातार 2 ड्रॉ होतील. मग पुन्हा नंतर तुम्हाला 10 दिवस टायमिंग तुम्हाला एक्स्ट्रा वाढ होईल आणखी. म्हणजे ड्रॉ शेवटची सोडत झाली की 10 दिवस, हा चौथा आणि पाचवा, पुढच्या वेळेस 2 ड्रॉ होणार आहेत आपले.
म्हणजे चौथा आणि पाचवा.
उपस्थित राहिला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. अशा पद्धतीने आपली सोडत संपन्न झाली. पुढच्या रविवारी बरोबर 1:15 आपण असंच उपस्थित राहावं ही आपणास विनंती. धन्यवाद.
ती गेलीच म्हणायचं पुढे.
ते कुपन बॅग बाहेर सगळं बाहेर.
आता हे नंबर बाजूला काढून टाका.
हो. काल तर म्हणलं पाहुण्याकडे दिले, पाठवले पाहुण्या संपतकडे पाठवले म्हणून. संपतकडे पाठवले म्हणून.
ही कुपन नंबर.